खामगावसह राज्यात एस टी महामंडळाची चाके थांबली. विविध मागण्यांसाठी कामगारांचे बेमुदत उपोषण, प्रवासी अडकले. महाराष्ट्र राज्याच्या एस टी कामगार संघटनेने विविध मागण्यांसाठी आजपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. दरम्यान लालपरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एस टीची चाके थांबली असून अनेक प्रवासी व विद्यार्थी या ठिकाणी अडकले आहेत. खामगाव येथील बसस्थानकावर गेल्या तीन तासांपासून विद्यार् विद्यार्थी आणि प्रवासी अडकल्याने त्यांचे हाल होत आहेत. एस टी कामगारांच्या रास्त मागण्या असल्या तरी ऐनवेळी संप पुकारल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रवाशांनी काय प्रतिक्रिया दिली आपणच ऐका.
एक घंटे से अकोला के लिए बस नहीं मिल रही है. इंक्वायरी ऑफिस पे पूछ रहे हैं तो वो लोग बोल रहे हैं कि बाहर गांव से आने वाली बस जो है वही मिलेंगी, यहाँ से हम छोड़ने वाले नहीं है. मेरे को अकोला एम आर आई रिपोर्ट बताने के लिए जाना है. अभी वो डॉक्टर के सीट फाइल लेके घूम रहा हूँ.
स्टार्ट. डॉक्टर साहब, कितने बजे से खड़े हैं आप यहाँ पर?
आम्ही दो एक जवळपास एक दीड तासापासून इथे थांबलेलो आहे. क्लिनिकवर जायचं. आता रोजचं.
एसट्या एसट्या नाही आहेत सध्या.
एस टी नाही आहे कोणतीच.
काय म्हणणं आहे डिपार्टमेंटचं?
आता काय डिपार्टमेंटचं काय सांगावं आता, असे प्रवाशांचे हाल वेठीस धरतात हे लोक. शासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
राज्य शासनाने एस टी कामगारांच्या मागण्याकडे त्वरित लक्ष देऊन योग्य त्या मागण्या लवकरच पूर्ण करून प्रवाशांना यापासून दिलासा द्यावा अशी आम प्रवाशांची तसेच विद्यार्थ्यांची मागणी आहे. सायन दैनिक khabre shyamtak, Ashok Jaswani, Buldhana.